अलिबाग प्रीमियर लीगचे तिसरे पर्व, दिलीप भोईर यांच्याकडून स्पर्धेचे शानदार आयोजन. भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांच्या संकल्पनेतून साई क्रीडा मंडळ झिराडच्या वतीने अलिबाग प्रीमियर लीगच्या तिसऱ्या पर्वाच्या स्पर्धेचे शानदार आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी अतिशय नियोजनबद्ध मैदान आणि उत्तम आसन व्यवस्था करण्यात आली आहे. विद्युत झोतातील या स्पर्धा लक्षवेधी ठरत आहेत. या स्पर्धा पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमींची मोठी गर्दी उसळली आहे. ग्रामीण भागातील उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत.
आज अ, मी माझं काम म्हणून करतो आहे, कारण गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि दिलेले माझ्याकडे जबाबदारी आहे विद अलिबाग विधानसभा एकशे ब्याण्णवचा निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे अ, जबाबदारी दिलेली आहे. जर अ, पक्षश्रेष्ठींनी किंवा पक्षाच्या निर्णयात जर तसं जर असेल तर आपण नक्कीच ती जबाबदारी पेलण्यासाठी तयार आहोत.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.